नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला आलेली आहेत होळी, त्याचबरोबर या दिवशी चंद्रग्रहणसुद्धा आहे. तसेच ही जी होळी आहे तर ही चोवीस मार्चला म्हणजे रविवारच्या दिवशी आलेली आहेत आणि या दिवशी हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे. तर या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती पंचवीस मार्चला म्हणजे सोमवारच्या दिवशी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. होळीला चंद्रग्रहणाची सावली असल्यामुळे आपल्याला होळीची पूजा ही कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी होळी करावी का, तसेच होळी करताना होळीमध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या होळीच्या दिवशी चुकूनही या तीन भाज्या खायच्या नाहीत. पूजा करताना आपल्याला एक अतिशय प्रभावी मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच होळीच्या पूजेचं संपूर्ण पुण्य जे आहे, जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. तर अशी ही जी माहिती आहे ही तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी ही चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न वाजता सुरू होणार असून पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस वाजेपर्यंत असणार आहे. आणि अशा वेळी धर्मशास्त्रानुसार उदय तिथीनुसार होलीचं दहन जे आहे ते चोवीस मार्चला असणार आहे, म्हणजे रविवारच्या दिवशी. तर पहा, होळीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवली जाते. तर पंचवीस मार्चला सोमवारी या दिवशी रंगाची उधळण करण्यात येणार आहे. या दिवसाला धुलिवंदन असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भागात रंगाची उधळण जी आहे तर ती रंगपंचमीच्या दिवशी करण्यात येते. कोकणात होळीपासून पंधरा दिवस हा उत्सव जो आहे तर तो साजरा करण्यात येतो. तसेच होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे म्हणून आपल्याला होळीची पूजा करायची आहे की नाही किंवा होळी ही साजरी करायची की नाही. तर पहा, या दिवशी जरी चंद्रग्रहण असलं तरी ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, म्हणून आपल्याला कुठलेही नियम जे आहेत तर ते पाळण्याची गरज नाही.
जरी गर्भवती स्त्रिया असल्या तरीसुद्धा त्यांना कुठलेही नियम जे आहेत तर ते लागू होणार नाहीये. प्रत्येक वर्षी आपण ज्या प्रकारे होळी साजरी करतो त्याच प्रकारे तुम्हाला ही होळी जी आहे तर ती साजरी करायची आहे. हे जे चंद्रग्रहण आहे तर हे भारत सोडून जसे की स्पेन, ऑस्ट्रेलिया, ॲटलांटिका या देशांमध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे आणि आपल्या भारतामध्ये हे दिसणार नाही. यामुळे आपल्याला कुठलेही नियम जे आहेत तर ते पाळण्याची गरज नाही. तर या दिवशी होळी आहे म्हणून होळीचा दहनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो पंचांगानुसार चोवीस मार्चला रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आपल्याला पूजा ही करता येणार आहे. यावर्षी आपल्याला होळी दहनाचा जो टाईम आहे, होळी पूजाचा जो टाईम आहे तर हा फक्त एक तास चौदा मिनिटांचाच आहे. यामुळे आपल्याला ही होळीची पूजा जी आहे तर ती याच वेळेमध्ये करायची आहे. होळीची पूजा करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहेत ते म्हणजे कच्चा कापूस, गूळ, फुलं, हार, रोळी, गुलाल, त्याचबरोबर हळद, भांड्यात पाणी, त्याचबरोबर नारळ, बत्ताशा, गव्हाचं झुमके, ऊस इत्यादी गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला होळीची पूजा करण्यासाठी लागतात. परंतु साधारण वेगवेगळ्या ठिकाणी काही परंपरा असतात, प्रत्येक गावाच्या वेगवेगळ्या परंपरा असतात, तर त्यानुसार या वस्तूंमध्ये बदल देखील होतो. आता तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्या प्रथेनुसार तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या या होळीच्या पूजेसाठी घ्यायच्या आहे. तसेच पहा, आपल्याला या होळीमध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण होळीमध्ये टाकली तर पहा आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आपल्या घरातील क्लेश, भांडणे, नकारात्मकता ही सुद्धा दूर होत असते. यामुळे पहा, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की होळीमध्ये नारळ टाकलं जातं, परंतु बरेच जण हा नारळ टाकताना अनेक प्रकारच्या चुका करतात. होळीमध्ये कधीही पाण्याचं नारळ हे टाकलं जात नाही, म्हणून आपल्याला सुक्कं नारळ जे असतं तर ते या होळीमध्ये टाकायचं आहे. म्हणजे ज्या नारळामध्ये पाणी नसेल ते नारळ आपल्याला होळीमध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही खोबऱ्याची वाटी देखील या होळीमध्ये टाकू शकता. त्याचबरोबर या होळीमध्ये ऊस देखील टाकला जातो. बरेच जण ऊस टाकताना सुद्धा अनेक प्रकारच्या चुका करतात. ऊस टाकताना ऊसाला जी वरची हिरवी देठं असतात तर त्यासहित हा ऊस जो आहे तर तो आपल्याला होळीमध्ये टाकायचा आहे. ऊस हा कुठलाही वाळलेला किंवा खराब जो ऊस असतो तर अजिबात टाकायचा नाही. चांगला ऊस जो असतो तर तो आपल्या त्या होळीमध्ये टाकायचा आहे. होळीमध्ये नारळ आणि ऊस हा टाकल्यानंतरनं काही वेळाने आपल्याला तो काढणं शक्य झालं तर काढून घ्यायचा आहे आणि घरातील सगळ्या व्यक्तींनी प्रसाद म्हणून तो ऊस आणि जे खोबरं किंवा नारळ टाकलेलं असेल ते तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. असं केल्याने होळी देवताची कृपा आपल्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबातील व्यक्तींवर होत असते. यामुळे आपल्या घरातील रोगराई ही निघून जाते. सोबतच आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, घरामध्ये एकोपा येतो, घरातील क्लेश भांडणे हे दूर होत असतात. यामुळे तुम्हाला आवर्जून होळीमध्ये या दोन वस्तू टाकायच्या आहेत आणि टाकल्यानंतर होळी पेटल्यानंतर काही वेळाने तुम्हाला ह्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही नियम देखील पाळायचे आहेत. या दिवशी आपल्याला चुकूनही काही भाज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. तर पहा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. कुठल्याही प्रकारचं मद्यपान, त्याचबरोबर काही अंडे, मासे, चिकन जे आहे तर याचं सेवन आपल्याला करायचं नाही. सकाळीसुद्धा करायचं नाही आणि संध्याकाळी देखील या पदार्थांचं सेवन आपल्याला करायचं नाही. जर तुम्ही या पदार्थांचं सेवन करून होळीची पूजा जर केली तर तुम्हाला या होळीचं कुठलंही पुण्य प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे भोपळा. या दिवशी आपल्याला भोपळा हा कट देखील करायचा नाही, म्हणजे कापायचा सुद्धा नाही. या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा भोपळ्याचं सेवन केलं जात नाही आणि या दिवशी होळीसुद्धा आलेली आहेत. यामुळे चुकूनही भोपळा आपल्याला कट करायचा नाही आणि त्याची भाजीसुद्धा आपल्या घरामध्ये करायची नाही. भोपळा म्हणजे जो दुधी भोपळा असतो तर त्याचे सेवन जे आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचं नाही. त्याचबरोबर जो लाल भोपळा, त्याला आपण डांगर देखील म्हणतो, तर त्याचंसुद्धा सेवन जे आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचं नाही. तसेच हा लाल भोपळा आपल्याला कट देखील करायचा नाही. तर ह्या ज्या तीन भाज्या आहेत तर ह्या आपल्याला या दिवशी चुकूनही सेवन करायच्या नाही आणि आपल्या घरामध्ये बनवायच्या सुद्धा नाही. त्याचबरोबर या दिवशी होळी आहे म्हणून आपल्या घरामध्ये पोळी ही बनलीच गेली पाहिजे. पोळी ही पुरणाची पोळी जी आहे तर ती बनवली जाते. होळीच्या दिवशी या पदार्थाला अतिशय महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला होळीला जो नैवेद्य आपण ठेवणार आहे तो पोळीचाच ठेवायचा आहे. आणि हा नैवेद्य ठेवताना आपल्याला दोन, पाच किंवा सात अशा ज्या संख्या आहेत तर या संख्यांमध्ये आपल्याला होळीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पोळी बनवल्यानंतर गाईला एक पोळी जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे. त्यावर थोडंसं तूप घाला आणि यानंतर ही जी पोळी आहे तर तुम्हाला आवर्जून गाईला खाऊ घालायची आहे. या दिवशी जर तुम्ही गाईला पुरणाची पोळी खाऊ घातली तर साक्षात माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होते. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात आणि जेव्हा तुम्ही या विशेष दिवशी गाईला पोळी खाऊ घालता त्यावेळी तेहतीस कोटींची देवांची कृपा जी आहे ती तुमच्यावरती प्राप्त होत असते आणि तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला गाईला एक पोळी ही खाऊ घालायची आहे. मग गाय ही तुमची असेल, शेजारची असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन जरी ही पोळी खाऊ घातली तरीसुद्धा चालेल.
तसेच या होळीच्या दिवशी आपल्याला काही मंत्र आहेत, तर या मंत्रांचा सुद्धा आपल्याला जप करायचा असतो. जर तुम्ही ही पूजा करताना या मंत्राचा जर तुम्ही जप केला तर नक्कीच होळी देवताची कृपा तुमच्यावरती प्राप्त होते आणि बघा होळीचं पुण्य जे आहे ते सुद्धा तुम्हाला मिळत असतं. म्हणून होळीसाठी तुम्हाला ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर भक्त प्रल्हादासाठी तुम्हाला ओम प्रल्हादाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर भगवान नरसिंहासाठी तुम्हाला ओम नृसिंहाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे तीनही मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहेत, तिथून सुद्धा तुम्ही हे मंत्र पाहून बोलू शकतात. अतिशय सोपे मंत्र आहेत पण खूप प्रभावी आहे. तुम्हाला निश्चितच या होळीचं फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्हाला होळीची पूजा ही करता येणार नाही. परंतु मी तुम्हाला जे मंत्र सांगणार आहे ते मंत्राच तुम्ही जर फक्त जप केला तरीसुद्धा तुम्हाला होळीची पूजा केली इतकं पुण्य तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. लांबून तुम्ही दर्शन हे घेऊ शकतात, देवांनासुद्धा सगळ्या गोष्टी समजतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहेत. हे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. होळीमध्ये सांगितल्याप्रमाणे या दोन वस्तू तुम्हाला आवर्जून टाकायच्या आहे आणि जो तुम्हाला मी मुहूर्त सांगितला तर त्या मुहूर्तावरती तुम्हाला होळीची पूजा करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.